कांद्याच्या दरामध्ये चढउतार, कांद्याची निर्यात बंद, तरी देखील बळीराजा एक ना एक दिवस कांद्याला पुन्हा चांगले दिवस येतील ह्या आशेने जुन्नर तालुक्यात मोठ्या प्रमाणात कांद्याची लागवड करतोच. ह्या सरकारला शेतकऱ्याबद्दल म्हणावा असा कळवळा नाही. शेतकरी आपल्या कच्च्या बच्चांना जगवण्यासाठी, वाढवण्यासाठी, शिकवण्यासाठी शेतामध्ये वेगवेगळी पिकं घेतोच. प्रामुख्याने कांद्याच्या पिकामधून चार पैसे आपल्याला मिळतील अशी खात्री त्या शेतकऱ्याला असते व आहे. परंतु हे सरकार शेतकऱ्यांच्या आशेवर पाणी सोडत आहे. शेतकरी मजूर याविषयी काय म्हणतायत ऐकूयात. Bureau report, Vighnahar Times, Dhamankhel. गाव कुठलं? भिवाडे. रोज किती रुपये तुम्हाला? तुम्हाला रोज किती मावशी? तुम्हाला रोज, तुम्ही त्यांना काय विचारतात?
400, 400.
400. जायचे यायचे वेगळे का? सकाळी किती वाजता?
सकाळी 8 काय ग, 7 वाजताच येते.
तुमच्याकडे जिल्हा परिषद सदस्य कोण होतं?
कोण आहे ग सांगा पूर्ण.
तुम्हाला माहिती का?
मला नाही.
देवराम लांडे. देवराम लांडेंचं काम कसं आहे?
त्या पोरींकडे.
पोरिंग का नाही तुम्हाला देवराम लांडे माहिती आहे का? देवराम लांडेंचं काम बरं आहे का? परत निवडून येईल का देवराम लांडे?
येतील ना.
यायलाच पाहिजे. आणि ते सुनीताताई बोराडे?
सुनीताई बोराडे अजून आमचं जाणतच नाही.
अच्छा, जान पाहिचान नाही काय?
आहे.
बरं, आणि देवराम लांडे?
ते जरा आमच्या ओळखीचे वाटतात आम्हाला.
काय कामं करतात का पण?
हो, काम पण केले भरपूर.
चक्की विक्की?
चक्क्या बिक्क्या भरपूर दिले तिकडे आमच्याकडे.
देवराम लांडे विजय होणार. तालुक्याचे आमदार कोणी माहिती का?
माहिती.
कोण आहे?
अतुल शेठ बेनके.
कसं आहे त्यांचं काम?
त्यांचं काम पण भारी आहे.
भारीच काम आहे. अरे वा. परत निवडून येतील का?
आता ते शक्य कमी वाटते.
निवडून यायची शक्यता कमी वाटते, कारण काय?
कारण ते आता आमच्या परिसरामध्ये जास्त फिरते नाही.
तुमच्याकडे येते नाही. बर बर. आणि खासदार कोण आहे?
अमोल कोल्हे.
त्यांचं काम कसं आहे?
ते पण आता एवढं जास्त आमच्याकडे येते नाही, म्हणजे सांगता येत नाही आम्हाला.
त्यांचं काम कसं ते पण माहीत नाही. तक्रार काय तर तुमच्याकडे येत नाही?
नाही, हां.
तुमच्याकडे आलं पाहिजे.
आलं गेलं पाहिजे ना, म्हणजे सांगता पण येते त्यांचं काम काय आहे, कसं आहे ते.
बर बर बर.
मसाला.
ताई, तुमचं काय म्हणणं आहे? देवराम लांडेंचं कामकाज तुम्हाला बोलता येत नाही का? ताई, तुमचं गाव कुठलं?
इंगळून.
इंगळून.
हो.
देवराम लांडेंचं काम कसं आहे?
चांगले.
परत निवडून येतील का?
हो, यायलाच पाहिजे ते.
आणि सुनीताताई बोराडे?
त्यांचं आणि आमचं एवढं हे नाही.
काय नाही?
ओळख नाही.
ओळख नाही.
हो.
तालुक्याचे आमदार कोण आहेत?
अतुल शेठ बेनके म्हण ना.
अच्छा, तुम्हाला माहीत नाही. अतुल बेनके.
अतुल शेठ बेनके बोल ना.
अतुल बेनके.
बरं, अतुल शेठचं काम कसं आहे?
चांगले की.
परत निवडून येतील का?
हो, येतील.
आपल्या विभागाचे खासदार कोण आहेत?
अमोल कोल्हे.
त्यांचं कामकाज कसं काय?
ते एवढं आमच्या ह्याच्यामध्ये नाही येत ना, त्यामुळं ओळख नाही आहे.
तुमच्याकडे येते नाहीत?
हो.
थंडी भरपूर आहे.
आहे ना?
हो.
बरं बरं, काय चाललंय बाकी?
काय नाही, आता आमची अशीच मजुरी चालली. तेच तुम्हाला फोन केलाय, म्हणलं जरा आमच्या गावाकडे लक्ष द्या. आमच्या पाण्याच्या सोयी चांगल्या अजून झाल्या नाही.
पूर्ण लक्ष आहे. आता हे पार्वताई भेटती, संगीताताई भेटती, विजू भेटतो.
अहो काय नाही, पारू ताई, संगीता ताई काहीच करू शकते नाही. तुम्हीच जे करशाल तेच खरं आहे.
अर्धाली कामं राहिलेत म्हणून.
गेल्या आता नवीन मागची ती पाण्याची योजना आपण मंजूर केली, ती मार्गाळली. ते आता नवीन आता मंजूर केली तिथं.
हो, पण तेच झालं पाहिजे ना हो. आता आमचं इथून पुढे लय हाल आहेत.
होईल होईल होईल. आहे, मला माहिती आहे.
हो, जरा लक्ष द्या तुम्ही, एवढंच आमचं म्हणणं आहे.
आहे आहे.
हो, आमदार परत निवडून येतील का?
हो, सर्व बरं आहे.
मावशी, परत आमदार निवडून येतील ना?
हो, निवडून येतील कामं केल्यावर. बरं का हो, ऐकलं का हो?
आता काम
हा, बोला ना.
अहो, आमच्या अपेक्षा तुम्ही परत निवडून या, पण आमची कामं भरपूर पडले, तेवढी करा.
करतो करतो करतो.
आणि ST नाही भिवाड्याला सांगा.
चालेल.
काय तुमची मागणी आहे?
हा, ST नाही गावाला भिवाड्याला.
ST नाही.
हा, भिवाडे खुर्द.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.